हॅलो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्समधील ज्या रिक्रुटमेंट ज्या निघाल्या आहेत त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत आपण. सर्वात अगोदर गुगल ओपन करून याच्यामध्ये CISF recruitment याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आपण. क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा इथं Central Industrial Security Force CISF म्हणून त्यामध्ये क्लिक केल्यानंतर बघा पहिल्याच याच्यावर आपण क्लिक करून घ्यायचं तिथं आणि आपल्याला असे बघा Central Industrial Security Force Ministry of Home Affairs याच्यामध्ये पहिलंच बघा इथे दिलं आहे त्यांनी Recruitment of Constable Tradesman in CISF हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. तर आपण पहिलं जे इंग्लिशमधलं ते असणार आपण तिथं बघा त्यांनी इथं भरपूर ॲड दिल्या, याच्यापैकी आपण जे पहिले होतं इंग्लिशमधलं ते आपण तिथं सिलेक्ट करणार आहोत. हे वाट बघा आपण बघा हे जे आहे notification for recruitment of constable tradesman in CIF 24 इंग्लिशला open करूया. याला ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने बघा ही फाईल पूर्ण ओपन होईल. आता ही जी ॲड आहे या ॲडमधला आपण मेन मेन जे पॉईंट आहे ते आपण तर आता डिस्कस करूया. तुम्ही अशी ॲड हे पूर्ण डिटेलमध्ये ओपन करून बघू शकता. ठीक आहे, तर बघू आपण. सरकारी नोकरी आहे, दहावी किंवा ITIच्या बेसवरती आहे. सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्समध्ये ट्रेड्समॅन किंवा कॉन्स्टेबल पदाकरता जागा निघाल्या आहेत. पगार जो आहे जवळपास 21,700 पासून तर 69,000पर्यंत बेसिक आहे आणि संपूर्ण जाहिरात जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, Central Industrial Security Force notice recruitment of constable tradesman 2024 आणि date of submission of online application 5 March 25 पासून तर 3 एप्रिल 2025 पर्यंत. क्लोजिंग डेट 3 एप्रिलपर्यंत संध्याकाळी 23 वाजून 59 मिनिटं म्हणजे 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. बघा, online application are invited for the eligible male and female, म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही करता. Indian citizen for the filling of post constable, पुन्हा तेच त्यांना लेवल 3 करता प्लस अलाउन्सेस जे असेल ते, आणि यांना हे NPS जे आहे ते त्यांना लागू राहील त्यांना दिलं असेल इथं. ठीक आहे, आणि जे असणार आहेत बाकीच्यांचं काय काय होणार आहे तर PET, PST, documentation, पुन्हा टेस्ट, रिटन टेस्ट हे सर्व दिलं आहे इथं. नंतर बघा नेक्स्ट काय दिलं आहे, ॲप्लिकेशन ॲक्सेप्टेड ऑनलाईन ओनली. नंतर काय काय होणार आहे, फिजिकल PET होणार आहे, PST standard, documentation, written test, written examination, physical examination will be conducted ते दिलं आहे त्यांनी. पुन्हा OMRची किंवा CBT राहू शकते. आणि जे असणार आहेत आणखी बघा इथं एज जे आहे, एज किंवा पाहिजे तर 1/8/4 एज्युकेशन क्वालिफिकेशन किती पाहिजे तर जवळपास 3 एप्रिल 2025पर्यंत व्हॅट पास त्यामध्ये.
आणि पे लेवल दिलं आहे पुन्हा सिटीजन दिलं आहे इंडिया, जनरल जवळपास सर्व असणारच आहे. नेक्स्ट बघा इथं व्हॅकन्सीज. आता एकूण किती व्हॅकन्सी येतात? तर एकूण व्हॅकन्सी ज्या आहेत सेक्टर वाईज, ट्रेड वाईज त्यांनी इथं त्यांनी दिलं आहे पूर्ण इथं. तर बघा इथं कॉन्स्टेबल कुकवर जे आहेत दिलं आहे किती, मेल 400, फिमेल 44, टोटल 444. आणि हे जे ES आहे हे एक्स सर्व्हिसमॅन आणि ग्रँड टोटल पूर्ण आहे 493. तर constable, cobbler, tailor, barber, washerman, sweeper, painter, carpenter, electrician, माळी, वेल्डर हे सर्व त्यांनी दिले आहेत. ठीक आहे. तर एका मेल करता एकूण पूर्ण किती येतात? 945 आहेत जनरल करता आणि आपण म्हणलं एक्स सर्व्हिसमॅन करता 113. ठीक आहे. तर त्यांची पूर्ण जर समजा आपण टोटल म्हणलं जनरल करता किती आहेत? 1048 आहेत. याच्यापैकी मेल करता 945, फिमेल करता 103 आणि एक सर्व्हिसमॅन त्यांना किती आहेत? 113. अशा एकूण किती जागा आहेत? 1161 जागा तिथं आहेत त्याच्यामध्ये. आता बघा कोणतं कोणतं व्हायचं सायलेंट फीचर म्हणजे आपल्याला एक पूर्ण फॉर्म ऑनलाईन अर्ज करावा लागेल. काय काय होईल ते एक्झामचे प्रोसिजर कसे असेल? पहिल्यांदा PET होईल म्हणजे फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, दुसरी physical standard state, documentation, trade test, written examination होईल, मेडिकल एक्झामिनेशन होईल आणि नंतर जे आहेत त्यानंतर ऑर्डर मिळेल. आता बघा ॲप्लिकेशन फी किती आहे? 100 रुपये फीज आहे याच्याकरता EWS, OBC आणि अनरिझर्व करता आणि फिमेल कॅन्डिडेट करता आणि SC ST करता किंवा सर्व्हिसमॅन करता त्यांना कोणत्याही प्रकारची फी तिथं नाही आहे, म्हणजे एक्झामटेड म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारची फी लागणार नाही त्यांना तिथं. ठीक आहे. कोणता आहे? PET PST होईल, रिटन एक्झामिनेशन होईल आणि डॉक्युमेंट डिटेल मेडिकल होईल. नेक्स्ट बघा स्टेजेस ऑफ रिक्रुटमेंट. तर काय काय होईल त्यामध्ये? PST PST document test, OMR based किंवा रिटन एक्झामिनेशन ऑनलाईनचे होईल आणि इथं डिटेल मेडिकल एक्झामिनेशन या प्रकारचं होईल त्याच्यामध्ये. ठीक आहे. आपण याच्यापैकी आता इम्पॉर्टंट टॉपिक डिस्कस करूया. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा आता काय काय एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहिजे इथं. तर मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी पाहिजे किंवा ऑर स्किल ट्रेड्स म्हणजे आपला ITI जो आहे असणार, ITI जर समजा केला असेल तरी पण त्यांनी चालेल. ठीक आहे. याच्यामध्ये आपण ITIमध्ये इलेक्ट्रिशियन, वेल्डर, वॉशरमॅन, कार्पेंटर, माळी, पेंटर असे काही जे डिप्लोमा असतील आपल्या NCVTचे किंवा ITI असेल सर्वांनी ते अप्लाय करू शकतात. ठीक आहे. म्हणजे बेसिकली एक तर जवळपास ITI पाहिजे किंवा 10वी पास तरी असणार समज, हे सर्व आवश्यक आहेत ते. आणि बघा एज लिमिट दिले आहे की 18 ते 23 वर्ष वय आहे आणि 1/8/25 जे असणार या दिवशीचं एज पाहिजे. किती पाहिजे? Should not be have born earlier, म्हणजे 2002 8 2002च्या अगोदर आणि 1/8/2007च्या नंतरचा जन्म नसायला पाहिजे त्यांनी. आणि याच्या म्हणजे काही आणखी रिलॅक्सेशन पण दिले आहेत, पण ते रिलॅक्सेशन समोर दिले आहेत. बघा तर हे जे आहे तर त्यांना काही या कॅटेगरी त्यांनी रिलॅक्सेशन दिलं आहे एजमध्ये वगैरे. तर SC ST काय करता दिलं आहे 5 वर्ष, OBC करता 3 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन करता 3 वर्ष त्यांनी दिलं आहे एज रिलॅक्सेशन. ठीक आहे. नंतर बघा, फिजिकल स्टँडर्ड मेल करता काय काय आवश्यक आहे याच्यामध्ये, म्हणजे मेल करता किती लागेल? 170 सेंटीमीटर लागेल, ज्यामध्ये अनरिझर्व SC ST सर्व जे मेल असतील त्यांना 170 लागेल. आणि त्याच्या हाईट झाली त्याच्यामध्ये. आणि चेस्ट जी आहे ते किती लागेल? 80 85, म्हणजे बिना फुगवता 80 आणि फुगून 85, म्हणजे 5 सेंटीमीटरचा ते तिथं इन्क्रीज व्हायला पाहिजे, मिनिमम एक्सपान्शन झालं असतं. आणि फिमेल करता बघा, हाईट पाहिजे किती? 157 पाहिजे. आणि यांना नो मिनिमम रिक्वायरमेंट दिला आहे चेस्टमध्ये आणि चेस्टमध्ये कोणत्या प्रकारची रिक्वायरमेंट फिमेल करता नाही त्याच्यामध्ये. नेक्स्ट बघा, इथं ज्यांनी समजा आता वरची जी हाईट आहे ती जनरली करताय, OBC सर्व मुलांकरता आहे. आणि जे कॅन्डिडेट असतील की जे कॅटेगरीजमध्ये या मोडतात बघा, जसं की गोरखाज, डोगराज, मराठाज कॅन्डिडेट आहे ना बिलॉंगिंग टू नागालँड, अरुणाचल प्रदेश, मणिपूर किंवा या ज्या कंट्री या ज्या विभागात असतील त्यांना त्यांनी सवलत दिली आहे. मेल करता 165 हाईट आणि फिमेल करता 155 हाईट. आणि यांची जे त्यांनी एक्सपान्शन जी छाती आहे ती त्यांनी 78 ते 83 बनते. ठीक आहे, फिमेल करता नाही आपल्याला. नेक्स्ट बघा, इथे यांचं वेट जे आहे, वेट त्यांनी प्रपोर्शनमध्ये पाहिजे त्यांच्या हाईटच्या वगैरे. मेडिकल स्टँडर्ड त्यांनी दिलं आहे काही तिथं. आणि टॅटूच्या बद्दल जर सांगितलं ना, कारण तिथं content tattoo depicting the religious symbol, figures, the name and follow by army to be permitted आहे. Location tattoo mark on the traditional sides of the body like inner aspect of the forearm, but only left forearm being non-sling limbs hands on be allowed. Size must be less than 1/4 of the particular part, elbow, hand, म्हणजे 1/4 पेक्षा कमी पाहिजे त्याचं आपला आहे टॅटू. जास्त असेल तर मग तर अलाउड तिथं नाही याच्यामध्ये. आणि सर्वांना जे डॉक्युमेंट आहेत ते त्यांचे पूर्ण एज्युकेशन कंप्लीट लागेल, म्हणजे एक तर 10वी किंवा ITI त्या 3 एप्रिल 2025 पर्यंत सर्वांचे डॉक्युमेंट त्याला ओरिजिनल लागतील. आता बघा, इथं जे असतात कोणतं कोणतं सेंटर, तर आपण महाराष्ट्रामध्ये आपण इथं वेस्टर्न सेक्टरमध्ये जे आहे तिथं मोडतो. कोण कोण आहे? दादर नगर हवेली, दमन, दीव, गोवा, गुजरात आणि महाराष्ट्र हे सर्व वेस्टर्न या रिजनमध्ये मोडते आपण त्यामध्ये. तर बघा, ॲप्लिकेशन फी किती आहे? तर फीज आपली इथं 100 रुपये फी आहे. आणि SC ST female वगैरे जे आहेत, एक्स सर्व्हिसमॅन वगैरे यांना कोणत्याही प्रकारची फी नाही, त्यांना झिरो फी, नील त्यांना फी आहे. आणि हे आपल्याला जे पूर्ण जे करायचे किती करायचं, पूर्ण ऑनलाईनच सर्व अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात केव्हा होईल? 5 मार्चपासून सुरुवात होईल आणि कितपर्यंत? 3 एप्रिलपर्यंत, म्हणजे 5 मार्चपासून इथे सुरुवात होईल याच्यामध्ये.
तर बघा, रिक्रुटमेंट प्रोसेस त्यांनी दिली आहे. काय इथं height bar test, PET documentation होईल. तर हाईट बार टेस्ट काय? All the candidate whose applicable are provisional accepted and found order assign roll number call for first stage recruitment, PET, documentation and test. म्हणजे इथं पहिल्यांदा यांची हाईट जी आहे ती चेक केला जाईल, 170 आहे किंवा नाही मेलकरिता आणि फिमेलकरिता 157. ठीक आहे. Candidate who are found eligible height bar test undergo त्याच्या काय म्हणा PET होईल. म्हणजे पहिले कोणते होते? HET, HBT, height bar test, नंतर PET म्हणजे आपली physical efficiency test. Physical efficiency जे पास झाले त्यांचं जे त्यांच्या तिथं त्यातनी काय असणार आहे? 1.6 metre race in 6 minute 30 second. 6.5 मिनिटामध्ये त्यांना 1.6 किलोमीटर त्यांना धावायचं आहे आणि फिमेल करता 80 मीटर धावायचं 4 मिनिटामध्ये. Ex service may have appear to PST PS documentation rates measurement आहे त्यांना आपण तर एक्स सर्व्हिस आपण व्हावं लागेल त्यांनी. ठीक आहे. म्हणजे हे झालं, हे झालं. नंतर काय डॉक्युमेंटेशन त्यानंतर काय फिजिकल स्टँडर्ड टेस्ट. हे झाल्यानंतर ते झाल्यानंतर बघा, त्यांची ते जर योग्य भरलं तिथं त्याच्यामध्ये तर त्याला समोरच्या प्रोसेसमध्ये म्हणजे डॉक्युमेंटेशन किंवा आपण त्याला म्हणतो आपण काय की एक्झामिनेशन करता तो एलिजिबल होईल त्याच्यामध्ये. काय म्हणतात? The candidate who do not fulfill the late physical documentation will be eliminated from the recruitment process by giving the rejection slip thereof. However, elimination on the ground weight will be not done at the time of medical examination. ठीक आहे. तेव्हाच तो बाहेर त्या रिक्रुटमेंट प्रोसेसच्या बाहेर पडून जाईल. आता बघा, ज्यांचं समजा HBT पण झालं, PET पण झालं, नंतर ज्यांचं समजा ITI असेल त्यांना इथे त्यांची ट्रेड टेस्ट होईल. आता HBT म्हणजे बघा, म्हणजे काय, ज्यांनी काय क्लिअर केलं, pass in HBT, PET, PST and documentation, या सर्वांच्या नंतर मग काय होईल? ट्रेड टेस्ट. म्हणजे ITIला पुन्हा ट्रेड टेस्टमध्ये जावं लागतं. आता ट्रेड टेस्ट कशी आहे? क्वालिफाईंग नेचरची आहे, ठीक आहे. म्हणजे याचे मार्क कुठं काउंट केला जाणार नाही, है ना. Done in which qualifying in nature. Cook करता याच्यावरती बघा, cooking of chapati, rice, cooking of vegetable, dal वगैरे. बूट मेकर करता कॉबलर, पॉलिशिंग शूज वगैरे नाही का. टेलर करता taking measurement of personal, cutting of cloth, scratching वगैरे, यासारखी याच्या स्किल टेस्ट होतात. बार्बर करता हँडलिंग ऑफ टूल्स वगैरे, handling of tools, hair cutting, shaving. Washerman करता वॉशिंग ऑफ क्लॉथ्स हे यासारखे आहेत. शेविंग करता असे, ठीक आहे. पेंटर करता knowledge of colour, painting of the sign board, painting carpenter करता handling of tools, cutting tools, हे सर्व. इलेक्ट्रिशियन करता knowledge of AC and DC current, new electric fitting, rectification electric faults, सर्व. माळी यांच्याकरता काय काय असेल त्यांनी plantation of making grants, maintenance of plants, knowledge of वगैरे, knowledge of indigenous manuals. Welder करता knowledge of welding tools, ARC, arc welding, gas welding, है ना. चार्ज मेंटेनन्स करता हे जे सर्व जे आहेत, अशा पद्धतीने ज्या यांची काय हे काय या डिपेंड काय राहील यावरती यांची स्किल टेस्ट राहील. ठीक आहे. आणि त्यांची जी रिटन एक्झामिनेशन आहे, the candidate who qualify the PET, PST documentation and trade test will be called for the written examination under the OMR or computer based.
Test असं यांचं होईल तिथं. आणि नंतर बघा काय दिलेलं आहे इथं, कसं राहील, objective question paper answer of OMR sheet will be, किती क्वेश्चन राहील तर 2 तासामध्ये जवळपास 100 क्वेश्चन राहतील on general awareness, general knowledge, knowledge of elementary aptitudes वगैरे, हिंदी आहे ना. आणि क्वेश्चन will कसं राहील, हिंदी आणि इंग्लिशमध्ये, दोन भाषेत राहील, हिंदी आणि इंग्लिशमध्ये. ठीक आहे. मिनिमम मार्क किती पाहिजे तर अनरिझर्व EWS exception करता 35% आणि SC ST OBC करता 33%. ठीक आहे. कॉलिंग फॉर जवळपास तुम्ही 35% कमीत कमी मार्क्स बघा. आणि याची आन्सर की वगैरे जे पूर्ण इथं उपलब्ध होईल आपल्या याच्या साईटवरती. आणि नंतर शेवटी त्यांनी important notice for the candidate दिलं आहे की beware of the fraud, no money is charge for the recruitment of CISF. If you are have paid, promise to pay money if you are cheated with yourself losing money. If anyone demands the money getting the selected immediately for selecting officer, recruitment board DISGS. म्हणजे काय, जर समजा तुम्हाला कोणी म्हटलं की मी पैसे देऊन तुम्हाला लावून देतो, तर तुम्ही त्याची माहिती जी आहे, मेल माहिती इथे करा, अशा पद्धतीचं काही चालतच नाही. तर सांगायचं झाल्यानंतर बघा इथं प्रोसेस कशी यायची, तर 5 मार्च 25 पासून अर्ज भरण्यास सुरुवात होईल. कुठपर्यंत, तर 3 एप्रिल पर्यंत 25 हा आपण अर्ज भरू शकतो. ठीक आहे. अर्ज भरताना आपल्याला जे आहेत कमीत कमी क्वालिफिकेशन काय पाहिजे, 10वी पास पाहिजे किंवा आयटीआय पाहिजे. आणि आपले जे सर्व डॉक्युमेंट जे आहेत जसं की OBC certificate किंवा कोणताही कास्ट सर्टिफिकेट ते आवश्यक आहे त्या दिवशी, परंतु एज्युकेशन क्वालिफिकेशन त्याशी पूर्ण होणं आवश्यक आहे. पुन्हा हे सर्व आपले डॉक्युमेंट क्लिअर असल्यानंतर आपल्याला ज्या स्टेजेस ज्या आहेत एक्झामच्या त्या कोणत्या कोणत्या होणार आहेत. पहिले आपली तिथं होणार तर हाईट बार टेस्ट, म्हणजे आपली हाईट तिथं चेक केलं जाईल, 170 मेल करता आहे किंवा नाही, किंवा फिमेल करता 170 आहे किंवा नाही. हे झाल्यानंतर आपली काय होईल, PET physical examination test, म्हणजे तुम्हाला धावा लागेल किती, 1.6 किलोमीटर धावा लागेल किती, 6 मिनिटं 30 सेकंदामध्ये. नंतर आपली काय हे झाल्यानंतर आपलं काय होणार तर डॉक्युमेंटेशन आपलं चेक केलं जाईल. नंतर आपलं काय येतं ट्रेड टेस्ट, ट्रेड टेस्ट झाल्यानंतर पुन्हा काय आपली एक्झामिनेशन, म्हणजे पुन्हा एक रिटर्न एक्झामिनेशन होईल. ही जी ट्रेड टेस्ट आहे ही फक्त क्वालिफाईंग नेचरची आहे. एक्झामिनेशन झाल्यानंतर पुन्हा आपलं काय होतं मेडिकल होईल आणि मेडिकल झाल्यानंतर तुम्हाला जे इथं सिलेक्शन तिथं दिलं जाईल. म्हणजे भरपूर प्रोसेस आहे, 1 2 3 4 5 6 स्टेज तुम्हाला इथं जावं लागते. आणि फायनली जे आहे तुम्हाला इथं अपॉइंटमेंट जे आहे ऑर्डर तिथं पूर्ण प्रोसेस ही ऑनलाईन होईल. कुठल्याही प्रकारचं ऑफलाईन कन्व्हर्सेशन ही CISF करत नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे कुठल्याही जर आपल्याला जर कोणी जर आमिष दाखवत असेल की मी तुम्हाला याच्यामध्ये CISF मध्ये लावून देतो, मला तुम्ही पैसे वगैरे द्या, तर त्याच्या भानगडीत तिथं पडू नका. मेहनत करा आणि यश नक्की आपल्याला इथं मिळेल त्याच्यामध्ये. तर आपण इथं थांबूया. Thank you. आपण सर्वांनी अर्ज करावा व याचा सर्व्हिस लागून आपलं इथं ध्येय तिथं पूर्ण करावं. Thank you, thank you.